Nanded जिल्हा पोलीस प्रमुख यांनी गेल्या दोन महिन्यांपासून जिल्ह्यामध्ये चालत असणाऱ्या गुटखा, मटका, रसायन मिश्रित सेंदी यासह अनेक अवैध व्यावसायिकांवर दहशत निर्माण केली असून अवैध व्यावसायिकांची धाबे दणाणले आहेत. या अनुषंगानं भोकर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुभाष मार्कड यांनी सापळा पथकं तयार करून भोकर शहरातील रसायन मिश्रित सिंधी आणि मटका चालकास मुद्देमालासह जप्त करत कार्यवाही करून आरोपींना जेरबंद केले. गेल्या दोन ते तीन महिन्यात तीन ते चार लाख रुपये किमतीचं रसायन मिश्रित सिंधी साठा जप्त करून गुन्हेगारांवर दारूबंदी कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. अठ्ठावीस ऑगस्टला आरोपी बालाजी रखमाजी मिरेवाड, आरोपी चंद्राबाई खंडू जिंकलवाड यांच्याकडून अठ्ठावीस ऑगस्टला हनुमान नगर येथील टीन शेडच्या पाठीमागे मोकळ्या जागेत दोन निळ्या रंगाचे प्लास्टिक कॅनमध्ये प्रत्येकी चाळीस लिटर शिंदी असा एकूण ऐंशी लिटर सिंधी प्रति लिटर पन्नास रुपये याप्रमाणे एकूण चार हजार रुपयांचा मुद्देमाल आरोपीनं विनापरवाना बेकायदेशीररित्या ऐंशी लिटर सिंधीची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशानं ताब्यात बाळगला आणि नंदीनगर येथे शंभर लिटर सिंधी प्रति लिटर पन्नास रुपये प्रमाणे पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सलीम नूरखान शेख राहणार सईदनगर यांच्याकडे मटक्याचं साहित्य दोन हजार नऊशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. धंदेवाईकांवर चाप बसणार असल्याचं यामुळे दिसून येत आहे.
आज माननीय पोलीस अधीक्षक सर तसेच माननीय प- पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक सर आणि माननीय पोलीस उपाधीक्षक सर यांच्या अ, मार्गदर्शनाखाली भोकर शहर व परिसरातील अवैध धंद्यांवर अ, कारवाई करण्यात आली. त्या अंतर्गत आज अ, दोन अ, अवैधरित्या सिंधी विक्री करणाऱ्या अ, गुन्हेगारांवर रेड करून एकूण नऊ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि दोन गुन्हेगार त्यात अ, अटक करण्यात आलेले आहेत. तसेच अ, एक मटक्याच्या विरुद्ध एक गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात एक कारवाई करण्यात आली आहे. एक अ, तसेच मागील रविवारी एकूण सात अवैध दारू विक्री करणाऱ्या अ, इसमांवर रेड करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि विशेषतः भोकर आणि परिसरात जी सिंधी विक्री होते त्या संदर्भात मागील चार महिन्यात एकूण बारा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्या अंतर्गत चार लाख त्रेपन्न हजार रुपये आठशे त्रेपन्न हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून एकूण बारा गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आलेली आहे.
गुटख्यासाठी अं, लोकांमध्ये ओरड आहे. नांदेड शहरात तर भेटत नाही, पण भोकरमध्ये या व्यतिरिक्त कुठे कुठे गुटखा मिळत आहे, कड्या दराने विक्री होत आहे, तर याबद्दल काय सांगाल?
भोकरमध्ये पण अ, गुटख्यावर कारवाई करण्यात येत आहे आणि माहिती काढून गुटख्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच यानंतरही कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे भोकर पोलीस ठाणे परिसरात चालू दिले जाणार नाहीत. वरिष्ठांच्या पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व प्रकारच्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात येत आहे.
प्रतिनिधी Rajesh Chandre, N T V news Marathi, Bhokar, Nanded.